बॉलिवूडमधली आघाडीची अभिनेत्री म्हणून या अभिनेत्रीला ओळखलं जातं. या अभिनेत्रीची आई मराठी आहे, त्यामुळे तिला छान मराठी बोलता येतं. मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांच्या ती संपर्कात असते. इंडियाज बेस्ट डान्सर या हिंदी रियालिटी शोमध्ये या सुंदर अभिनेत्रीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. याशिवाय एका स्पर्धकाला अभिनेत्रीने खास गिफ्ट देखील दिलं. श्रद्धा कपूरने अर्जुन साठे या स्पर्धकाला खास भेटवस्तू दिली. अभिनेत्री या स्पर्धकाला म्हणते, मी काहीतरी आणलंय, मी तुला द्यायला येऊ का? मंचावर जाताच श्रद्धा पुढे सांगते, गणपती बाप्पा माझे फेवरेट आहेत, त्यामुळे ही त्यांची मूर्ती माझ्याकडून तुला भेट. या स्पर्धेसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. अभिनेत्रीने अर्जुन या स्पर्धकाला भेट म्हणून बाप्पाची मूर्ती दिली. श्रद्धा कपूरचा हा व्हिडिओ सोनी टीव्ही या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे. यावर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा पाऊस पाडला आहे. श्रद्धाच्या साधेपणाचा आणि अभिनेत्रीने दिलेल्या भेटवस्तूचं युजर्सनी कौतुक केलं आहे.